शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता आपण जो हा हातातला कांदा बघतोय, हा कांदा संपूर्ण पोषण सोडल्यानंतर आलेला आहे. तरी आपण आता ह्यांना विचारूया, तुम्ही कांदा ज्यावेळेस ही लावला त्यानंतर तुम्हाला काय काय अडचणी आल्या, कशा आल्या सगळ्या?
म्हणजे अशा बरं झाल्या की तिथं डायरेक्ट अतिवृष्टीमध्ये गावला, पूर्ण पावसात गावला.
बरं, पावसात पूर्ण.
आणि ह्या रानात टोटल त्या कडापासून म्हणजे टोटल म्हणजे ह्यात पूर्ण पाणी होतं. आणि पाणी असल्यामुळे आम्ही जी अपेक्षा सोडून दिली ती असं काय होणार नाही.
बरं,
मग परत ह्या विषयामुळे आम्ही काय केलं, मग असं बघता बघता हे करता तुमचं मला टॅटू दिसला असं, त्यावेळेस मी ते कॅन बघितलं. त्यावेळेस मग फक्त आपण एक अशी गंमत म्हणून सोडून द्यावं म्हणलं, आता काय येत तर
म्हणजे माझ्या म्हणून बाबा काय होईल ते होईल, बघूया एकदा सोडून.
काय होईल ते होईल. म्हणजे त्याविषयी ती सोडलं, त्याचा रिझल्ट असा शंभर टक्के असा रिझल्ट भेटला आम्हाला की ती बी सोडताना आमच्याकडे ड्रीप नव्हतं.
हां
मग आम्ही काय केलं असं म्हणजे एक बिअरवर घेतलं, त्याला खूप हे कॉक असतं त्याला दमादमाने सोडलं औषध.
हां बरं,
त्या विषयाने हे असं साईज आता आम्हाला फक्त ह्या पोषण सोपून भेटली
शंभर टक्के.
शंभर टक्के म्हणजे एकशे टक्के गॅरंटी.
ह्याला दुसरं काय आपण फवारण्या वगैरे रोग काहीच नव्हतं.
ह्याला आता पण ह्याला म्हणजे कसलंच औषध सोडलं नाही, काहीच नाही, फक्त एकच तेवढं एकच औषध सोडलं आपण, तेवढं एकच कॅन सोडलं, त्याचा रिझल्ट आपल्याला एवढा भेटलाय.
शेत पावसाळ्यामध्ये कांदा पूर्णपणे गेलेला होता.
समोरच्या शेत
गेल्यानंतर मोडायचाच आहे, पण एकदा त्यांनी काय केलं, आपली जाहिरात बघितली होती स्टेटसला, त्याच्यानंतर त्यांनी म्हटले बघू एकदा सोडून काय होईल ते होईल. त्या ह्याच्यावर सोडलेला कांदा आहे, पण कांदा आज रोजी चांगला आलाय. माझ्या अंदाजे त्यांना ह्याच्यात काहीतरी भरपूर पैसे होतील ह्या कांद्याचं. त्यांनी मला वाटतं अनुदान घेतलं का तुम्ही?
हा घेतला ना नुकसान.
<laughs> अनुदान पण घेतलं, पंचनामा झालेला कांदा आहे. पण बघा तुम्ही कांदा कसा आहे, रिझल्ट
समोरच्या शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन, कांदा उत्पादकांना काय मार्गदर्शन देऊ शकता?
त्यांनी शंभर टक्के एकदा हे वापरून बघायचं. संपूर्ण पोषण एक नंबर आहे. कारण कशामुळे की जर आता मला ह्याचं रिझल्ट असं भेटलाय, मी ते एकच सोडलंय,
सोडून म्हणजे फायदा झाला असता दोनदा सोडला तरी.
दोनदा सोडलं जबरदस्त असतं, एक नंबर म्हणजे विषयच नाही,
तर तुम्ही बघा मित्रांनो, ह्याला खत नाही, ह्याला फवारणी नाही, ह्याला काय कीटकनाशक बुरशीनाशकाची फवारणी काहीच झालं नाही.
काहीच नाही, एक सुद्धा फवार नाही ह्याला, लावल्यापासून काहीच नाही, पेरताना सुद्धा खत टाकलं नाही ह्याला.
बरं, तरी सुद्धा म्हणजे कांदा बघा फक्त काय तर, आणि विशेष म्हणजे सेंद्रिय कांदा आहे मित्रांनो. हा त्याचा जारवा बघा तुम्ही, मुळ्या बघा, आणि काय ह्याच्यात म्हणजे असं फकड वगैरे बिलकुल नाही आहे, एकदम असं निरोगी कांदा येतो हो का, सगळे एकदम कलर वगैरे पातींचा तुम्ही सगळं बघा.
त्याचा कलर बिलर एक नंबर.
आता हे कधी काढायचं नियोजन आहे कांदा तुमचा?
आता एक आठ दहा दिवसात काढून घ्यावा
आठ दहा दिवसात काढायचा. बघा शेतकऱ्यांना नक्की त्यांनी धाडस करायसारखे.
शंभर टक्के.
ते आपण जी लागणारी खताची गुण आहे, प्रत्येक गुण आज दोन हजाराच्या पुढे गेलेली आहे. दहा सव्वीस घ्या, बारा बत्तीस सोळा घ्या किंवा कोणती पण, तर ही आपलं कॅन कितीला अडीच हजाराला आहे. एक ट्रायल म्हणून वापरून बघा, नाही आला रिझल्ट तुम्हाला अडीच हजाराच्या बदल्यात पाच हजार द्यायला आम्ही खंबीर आहेत. तुमची काय आम्ही फसवणूक नाही, काय नाही, पण तुम्ही वापरून बघा, तुमचा कांदा कुठंतरी सेंद्रिय पद्धतीने येतोय, ही गोष्ट चांगली आहे. आपल्या सगळ्या खताला सक्षम पर्याय म्हणून आज संपूर्ण पोषण आहे. मी तुम्हाला स्वतः गॅरंटी देतो. तुम्ही बघा हे कांदा फक्त ह्याच्यात जारवा बघा तुम्ही, ह्याच्या मुळ्यांची संख्या म्हणजे तुम्ही बघा ह्याला जारवा किती आज रोजी, ही काय कांदा, ह्याची चमक बघा, ह्याला काही नाही दुसरं निरोगी कांदा एकदम बघा, हे ह्याला फवारणी नाही आहे, कलर शायनिंग सगळं. कांदा तीन महिन्याचाच होता ना, गुलाबीच आहे ना हा?
हा गुलाबी कांदा, गुलाबी नाही विकत आणले.
कोणता कांदा होता ही? असं घरगुती आहे का शेतकऱ्याकडून घेतलेलं?
हा विकत घेतले.
विकत घेतलंय. बरं बरं, म्हणजे गेलेला कांदा होता खरं हे पावसाने, पण त्याच्यात एक आपण ट्रायल म्हणून सोडलं होतं आणि त्यात आलेलं हे उत्पादन आहे.